Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आजच्याच दिवशी वर्षापूर्वी पाडली चिमणी, विमानसेवा कधी?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरच्या विमानसेवेला अडथळा ठरणारी ब्याण्णव मीटर उंचीची बेकायदेशीर चिमणी पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी पाडण्यात आली. यानं त्या कारणानं सलग दहा वर्ष ही चिमणी गाजत होती. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेनं ही चिमणी पाडली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या विमानतळावर कंपाऊंड वॉल बांधणं, रनवे तयार करणं, दोन विमानांसाठी पार्किंग सुविधा करणं, प्रवाशांना बसण्याची व्यवस्था करणं तसंच टॉयलेटची सुविधा करणं ही कामं अंतिम टप्प्यात आहेत. यापूर्वीचे खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी जोरदार पाठपुरावा केला असता तर लोकसभा निवडणुकीपूर्वीच होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू झाली असती. मात्र वर्ष उलटलं तरीही विमानसेवा सुरू झालेली नाही. चिमणी पाडल्याचा फटका भाजपला बसला. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी बोरामणी विमानतळाच्या विकासाकडे लक्ष देऊ असं आश्वासन अक्कलकोटच्या सभेत दिलं.
लोकसभेमध्ये जाऊन सोलापूरचा आवाज तिथे मांडण्याची, शेतकऱ्यांचा, बोरामणी एअरपोर्टचा, सुरत चेन्नई त्या शेतकऱ्यांचा आवाज असेल, पाण्याचा आवाज असेल, हे सगळे तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा शब्द आणि वचन त्या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे.
सोलापूरच्या विमानसेवेबाबत दोनही आमदार देशमुख बोलायला तयार नाहीत. त्यामुळे प्रणिती शिंदे यांनी होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. पुन्हा विधानसभा निवडणुकीत विमानसेवेचा मुद्दा प्रचाराचा मुद्दा बनणार हे नक्की. विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज दोहरे म्हणाले, सोलापूरच्या रेल्वे स्थानकावर अधिक सीसीटीव्हीसह आणखी सुविधा निर्माण करणार. Solapur शहर आणि जिल्ह्यातील शाळांची घंटा आज वाजली. विविध शाळांमध्ये मुलांचं आनंददायी पद्धतीनं स्वागत. Solapur जिल्ह्यात दुष्काळामुळे सुरू होते दोनशे चौदा टँकर, मात्र पाऊस झाल्यामुळे सत्तावन्न टँकर झाले बंद. सत्तावीस जून पासून सुरू होणार विधिमंडळाचं अधिवेशन आणि अठ्ठावीस जून रोजी मांडला जाणार राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प. आषाढी वारीसह दर्शन रांगेत असणाऱ्या वारकऱ्यांना शासनाकडून मिळणार लिंबू पाणी आणि पाण्याची बॉटल.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली घोषणा. आषाढी वारीतील दिंड्यांना मिळणार वीस हजार रुपयांचं अनुदान. जून महिन्यात Solapur जिल्ह्यात झाला तब्बल एकशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस. दरवर्षीच्या सरासरीपेक्षा शंभर मिलीमीटर जून महिन्यात जादा पाऊस. आषाढी वारीनिमित्त राज्य शासनाच्या वतीनं पंधरा ठिकाणी तात्पुरते दवाखाने, सतरा ठिकाणी उपचार केंद्र आणि तीन ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन. साडेनऊ कोटींच्या खर्चाला विशेष बाब म्हणून देण्यात आली मंजुरी. मराठा समाजासाठी शिंदे सरकारनं खूप केलं, मात्र आम्ही सांगण्यासाठी कमी पडलो. आमदारांनी ही कामं मराठा समाजापर्यंत आक्रमकपणे मांडावी. सोलापुरातील मजरेवाडी येथील कॅनरा बँकेत बनावट सोनं ठेवून शहाऐंशी लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी बँकेच्या कर्मचाऱ्यांसह चौदा कर्जदारांवर जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कुख्यात गुंड गजा मारणे याच्याकडून शरद पवार गटाचे नूतन खासदार निलेश लंके यांनी करून घेतला सत्कार आणि पुन्हा म्हणाले, कोण गजा मारणे मी ओळखत नाही. Solapur जिल्ह्यातील बहुतांश नद्यांना पावसामुळे आलं पाणी. सीना, भीमा, बोरी, हरणा, नागझरी, कोरडा, भोगावती आदी नदीपात्रात पाणी. मुख्यमंत्र्यांनी दाढी वाढवणं चांगलं, पण दाढीवाल्यांना मदत करणं अयोग्य. वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरून मनसेची एकनाथ शिंदेंवर टीका. शीना बोरा प्रकरणात नवा ट्विस्ट. शीनाच्या सांगाड्याचे अवशेष गायब. सीबीआयची कोर्टात धक्कादायक कबुली.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
वारंवार डावललं गेलं, त्यामुळे पुन्हा शरद पवारांकडे घरवापसी करणार का? छगन भुजबळ म्हणाले, आता कोणत्याही पक्षात जाणार नाही. मुंबईच्या अँटॉप हिल परिसरात चाळीची भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू. मराठा आरक्षणाचा प्रश्न पंधरा दिवसात निकाली काढा, भाजपच्या मराठा आमदारांची बैठकीत मागणी. जनाई शिरसाई योजनेस चारशे पन्नास कोटी रुपयांची मदत देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. अमोल कीर्तीकरांना मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज देण्यास जिल्हाधिकाऱ्यांचा नकार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
अभिनेते अशोक सराफ म्हणाले, शरद पवार माझे आवडते नेते, माझी अनेक कामं त्यांनी मिनिटात करून दिली आहेत. जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेकडून राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची दहशतवाद्यांनी दिली धमकी, अयोध्या अलर्ट मोडवर. लीड मिळाला तर सिल्लोड हिंदुस्थानचा भाग, नाही मिळाला की पाकिस्तान, अब्दुल सत्तारांचं वक्तव्य. आमचं सरकार आलं तर जरांगेंची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करणार, जयंत पाटलांचा शब्द. भुजबळांकडून राज्यसभेच्या उर्वरित जागेसाठी प्रयत्न, विधानसभेत मराठा आरक्षणाच्या झळीपासून वाचवण्याचा plan.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.